तो नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तो मित्रांनो, आज आपण थिएटर जाणार आहे बाहुबली 3 बघायला. तर गाईस, आज आपलं जास्त लेट पण झालेलं आहे, 12:45चं शो आहे आणि आता आपल्या 12:15 वाजलेत. तर गाईस, आपण पटापट जाऊया आणि भरपूर दिवस ब्लॉगमध्ये पडले होते मध्येच 4-5 दिवस. ठीक आहे, जरा समजून घ्या जरा तुम्ही पण. तर गाईस, चला मग आता पटकन निघूया आपण. तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉग मजा पण येईल. चला गाईस मग. तो गाईस, आता आपण आलो आहे स्टेशनला, मुंबई स्टेशनला. तर आपला 1:15चा प्लॅन शो तो कॅन्सल झाला आता. या या महाराज या थांब ना थांब. भावा, अरे तुला लाईफ
समोर फिरव ना.
या शाण्या मुलं आमचा प्लॅन शो कॅन्सल झाला 1:15चा, 1:15 12:45चा या ह्याच्या मुलंच.
आता आम्ही 3च्या शोला चाललोय भाई.
आता आम्ही 3च्या शो चाललोय. स्टार्टिंग नाटक केलं, पैसे पैसे करून नंतर दाखवून चांगला आम्हाला.
पळू नको हो बाळा.
हे बाळा, हे उघडतं कसं?
उघडा उघडा वरती
गेली खाली वरती गेली बघा.
चला गाईस, भेटू आता.
काय या बाई, येऊ पका भिकारी. तिकीट काढले म्हणून तिकिटीवर पैसे वसूल करतोय.
लिफ्टनेच जायचं आम्हाला.
हा.
एक माळा असू दे, एक माळा.
आता लोक भरतील तिथं.
येते खाली येते.
तिथे लोक भरतील येतील.
आली ट्रेन.
ह्याच्यामुळे आमची ट्रेन पण सुटणार आहे. चला बे, इकडनं जाऊ. गोरी गोरी पानमुळं.
एका एका मुलाचा पिक्चर बंद झाला.
ए थांबा, मला वर जायचंय मला.
आला.
ते लिफ्ट.
या या आपल्या गाईने आरामात जाऊ आपण.
ट्रेन आली आणि बोलतो काही नाही.
अरे कसली काय मुलून जायचं आपल्याला. तर मी एक शो कॅन्सल, एक ट्रेन पण सोडू आता आपल्याला.
दुसरा शो ना कॅन्सल करायचा आपल्याला. गाईस, भेटू तुम्हाला थिएटरला. बाय. कसा
ए बाबा, आता आपण आले मुलुंडला. आता मुलुंड स्टेशनच्या बाहेर आले आता आम्ही. पाऊस पण होता, पावसामध्ये घाण गेली होती.
कुठे घाण केली बाय? सर्व नाही
तुला काय बोलू समजत नाही, तो सरळ आहे.
कुठे?
तर काय आता पहिलं जाऊया आपण, तिकीट काढूया आधी, नाही तर सीट बुक फुल झाली ना मग वांदे आपले. पण पहिले तिकीट काढू आपण थिएटरला जाऊन.
मला वाटलं खाण्याच्या लाईक खाण्याला फुल होते रे बा. समोरचं पण दाखव, स्वतःलाच काय दाखवतो बाई. बघा काही
तो काय आता आपण थिएटरला आलोय, आता आपण क्रॉस करू. हा बघा समोर थिएटर आहे गाईस, पण तिथं थांबा आणि कुठला पुन्हा शिवाजीराजे भोसले दोन पिक्चर लागले गाईस. आम्हाला तो पिक्चर नाही लागला इथं. हा बघ NY कुठं दिसलं तुला?
हाय हाय,
हाय म्हणून
आपण ऑनलाईन बघून आलो भाई.
हे थांबा मला लागलाय, दुसरं कुठलं लागलं नाही बघ.
तिकीट इथं काढ, पैसे देऊ तुला मी बघ. तो गाईस थिएटर आता आता आम्ही आलो आपण. इथे काही पिक्चर तर लावला नाही तो फक्त.
थिएटर तर दाखव मीर बाहेर ना.
हो गाईस,
बघू शकता थिएटर आहे.
हो थिएटर NY NY. काय आता बुकिंग नाही?
आता बुकिंग करू शकतो.
बुकिंग कर ना मग, बुकिंग करून टाक ना मग आता.
पैसे द्या पटापट.
किती रुपये?
200 द्या. ए तू
त्या काय तिकीट बुक करू आपण. हो गाईस, आता तिकीट काढली आहे, खाली आपली काढून. आता आपल्याला अजून 1.5 तास आहे. तर 1.5 तास असल्यामुळे आता आपण फिरणार कुठं? मग आता जातो आपण गार्डनला. ते गार्डन नाव मला पण माहिती नाही, पण असं फिरत होतो म्हणून नाव माहिती आहे, जागा माहिती आहे गार्डनची कुठे आहे ती. हा मग काय आता गार्डनमध्ये जाऊया, दोन चार फोटो बिटो शूट करूया. मग वापस आपण 3:30चा शो आहे आपला, 2:30पर्यंत आपण थिएटरला जाऊ मग आपण वापस. तर थांबलो होतो आपण एका ठिकाणी, पाऊस सुरू झाला म्हणून. तर फ्रँकी आता मन झाला, फ्रँकी पण घेतली एक आता हे बघा. आणि याच्या भाषेमध्ये याला ना काय बोलतात?
नूडल्स चपाती.
हा, नूडल्स चपाती.
फोन करत नाही, बंद पडत.
काय पाऊस पण चालू झाला, मग पाऊस नव्हता, आता पाऊस पण पडला. हा मुलुंडचं वातावरण खराब आहे.
गळाऊंगा मैं. फ्रीज मधनं काढून देतील का मग?
<laughs> त्यांचं चुप क्यों बैठा है बे? कुछ तो बोल ना बे.
बंद कर, बंद कर.
याच्यामध्ये
काय आता शिव्या चालू झाल्यात. Bye bye bye.
काय आता फ्रँकी खाऊन झाली आमची पण. आता आलो टेस्ट.
आणि आता आम्ही आलोय मुलुंड स्टेशनला. ए चल ना तिकडं म्युझिक.
हा साईडला ना, साईडला ना, हा माहिती आहे.
हा चल.
मिल्कशेक नाही, कॉकटेल, कॉकटेल पियाचं कॉकटेल.
अबे मग पाणी नको. चल. हा मोठं बोलून आमच्यासोबत गद्दारी केली आणि गुन्हा केला या सरांनी.
ए बस ना भाई.
मित्र आहे आपला तो.
आईस मला काय असं वाटतं आता आख्या ब्लॉग मध्ये यायची आता येड बघत राहणार आहे. चौकाची माहिती नाही.
बघा मित्रांनो, कालू गलुटन
मी चाललोय मुलुंड ईस्टला.
साक्षी मुली
काय पियायला?
आमचा हा एक कोंबडा
ह्यो एक चोमू आहे. 10वीला 12वीला गेले तर असं वाटतं 5वीला तशी.
पारली. आम्ही दोन जोकर घेऊनच फिरतो.
त्यांची आमच्या ट्रिप अधुरी असते, त्यांची आमची तेव्हा त्यांची आपली ट्रिप अधुरी असते ना.
दोन जोकर. हा जोकर आहे ते लोक.
जोकर ना, महा जोकर आहेत.
तिकडे आहे ना तो.
हा इथेच आहे कोपऱ्याला खाली. गाईस एक तर कसा काढायचा होता बस फिरून फिरून.
तिकडे जायचं. थोड्या वेळा
खाली एक नंबर उतरायचा नाही, मग काही घरी जायचा.
पहिले शो साठी पळत होतो आणि आता शो साठी फिरतो.
हा
एक तास आहे,
आता शोसाठी टाइमपास व्हायला म्हणजे एक तास फिरवतोय आम्ही कसा पण. हा फिरू फिरू कसा फिरू.
काढू एक तास.
ते काय बोलतो त्याला, कुछ पाणी सोना पडते ना.
थोडा आधी एक मिनिट तोंड ठेवला बघा.
पिक्चर देखने के लिए.
सो गाईस, आता आपण चाललोय सेकंड फ्लोअरला.
ये क्या अबे तो
सेकंड फ्लोअर चाललोय गाईस.
नाही नाही कॅमेरा.
हे इथं पण डोर आहे बघा. हा बघा, मागा पाठीमागा कांतारा मूवी लागले, Kantara हे लागले.
इकडनं आम्ही निघणार आता. कांतारा the legend, legend picture यावा
बघ मध्ये लाईन गल्ली.
चला गाईस, इथून बाहेर उडा आता.
आमच्याकडनं.
फर्स्ट आहे सेकंड फ्लोअरला. थिएटर
कचरो का डब्बो.
थिएटर कुठे आहे
अरे इकडून नाही, वर चढायचं वाटतं.
ए सेकंड फ्लोर आहे.
गाईस? आम्ही ए इथं फोटो काढा, भारी आहे.
अबे इकडे या. अरे या ना.
गाईस, आलो थिएटरमध्ये आपण आता. ए शानू, चल ना.
थिएटर दाखव, थिएटर दाखव, रिव्ह्यू.
गाईस, थिएटर बघू शकता तुम्ही, पूर्ण अंधार आहे. हा बघा
कोई भी नहीं है, लड़की रहनी चाहिए.
गाईस, अख्ख्या
गरम आता.
थिएटरमध्ये फक्त आम्ही चौघ जण बस, बाकी कोणच नाही आहे. आपले सीटा कुठं बसा.
अबे स्क्रीन 2 आहे आपली, स्क्रीन 2 आहे.
गाईस, सीटा बघा गाईस, काय भारी आहे, सोफा एकदम. गाईस, चुकून दुसरीकडे शिरलो आम्ही.
स्क्रीन टू कुठं आहे?
ये फोटो काढू ना.
कुठे काढ, फोटो काढ.
हा हीच आहे.
गाईस, नंतर भेटू फोटो बिटो काढून.
हे फोटो काढ.
बाय. तो गाईस, पिक्चर चालू झालेला आता. हा बघा, ते ट्रेलर चालू झालं, म्हणजे इंट्रोडक्शन असत नाही का, नाव बिव ते चालू झालं आहे बघा. फेक. आता आम्ही थिएटरमध्ये, थिएटरच्या वॉशरूममध्ये आलो.
मुतायला
इथं बघा, सगळं टेक्नॉलॉजीमध्येच आहे. हा येतो हा बघा,
सेन्सर सेन्सर आणि इकडे मशीन.
ऑटोमॅटिक. आणि प्लस हात पुसायला काय नाही बघा, असा हात टाका.
टायमर आहे,
काही पैसे वसूल आहेत,
टायमर बंद. चल चल
काही पैसे वसूल बघा, पुसा बिसाही करत नाही. प्लस शॅम्पू हा बघा, असे दाब प्रेस काही भारी आहे, पैसे वसूल आहेत.
चल लवकर चल. सॅनिटायझर. चल चल कर ना आता.
आणि इकडचे रेस्टॉरंट बघा, हा बघा, पक्का महाग असणार इकडचं. वर जायचं आपल्याला. काही चला जाऊया सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला
ये बघा मांग
काही आता 1.5 तास झाले आम्हाला पिक्चर. काही आता 1.5 तास झाले आम्हाला पिक्चर बघतोय.
पोस्टर
इथं आम्ही बसलो तिथं.
बंद कर आता, बंद कर. आला आला फ्लोर आला.
चला काय काय आला आपला फ्लोअर, जाऊया आतमध्ये वापस.
तो गाईस फायनली आता या थिएटरमधनं बाहेर पडले आताच. पूर्ण 4 तास कशी गेली समजला नाही.
पिक्चर एवढी भारी होती.
पिक्चर होता ठीकठाक, माझ्या अकॉर्डिंग तर ठीकठाक होता.
ठीकठाक.
याला काय आवडला माहित नाही, मी तो पिक्चर बघून झाला आधीच होता, पण पहिला आवडला माहित नाही आता का तो. का रे जरा सांगू शकता?
बाहुबली बाहुबली तर सगळ्यांना आवडलेला, पण बाहुबली 1 आणि 2 मिक्सअप बघून अजून मजा आली 15 वर्षांनी.
15 वर्ष.
हा, मस्त गाईस.
चालेल गाईस, चला मग आता ब्लॉग इथे एंड करतो मी. जास्त लेट पण झालं, रात्री झाली, आता घरी काय जायला जास्त येणार ना, आता गर्दी भेटेल ट्रेनला. चला गाईस मग ब्लॉग तुम्हाला आवडत असेल लाईक शेअर आणि
सबस्क्राईब करा.
<laughs> पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय, तोपर्यंत बाय.